नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मोफत संगणक योजना आणि त्यानंतर मोफत लॅपटॉप योजना या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती घेऊया. तर सदरची योजना जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत सुरुवात करण्यात आली असून तब्बल या योजनेअंतर्गत मागासवर्गीयांना संगणक व लॅपटॉप पुरवणे योजना सुरू झाली आहे. तर या अंतर्गत बेचाळीस हजार रुपये इतकं अनुदान दिलं जातं. तर यामध्ये संपूर्ण अनुदान शंभर टक्के अनुदान या योजनेअंतर्गत वितरित केलं जातं. तर साधारणतः एकशे एकोणीस लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर लक्षात घ्या, जिल्हा परिषदेच्या स्वउत्पन्नाच्या किमान वीस टक्के रक्कम अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व नवबौद्धांसाठी आणि पाच टक्के दिव्यांगांसाठी खर्च करणे आवश्यक आहे. तर यांच्यासाठी ही योजना राबवण्यात येत आहे. तर याकरता पात्रता पाहू शकता की अर्जदार हा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, त्यानंतर विमुक्त जाती व भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व नवबौद्ध या घटकातील असावा. संगणक योजनेचा अर्जदार बारावी उत्तीर्ण व M S C I T उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र देखील आवश्यक आहे. याचबरोबर पाहू शकता की प्रत्येक योजनेकरता उत्पन्न प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र, तहसील कार्यालयाचे प्रमाणपत्र लागणार आहे. तर लक्षात घ्या, अशा प्रकारे ही योजना आहे. तर या योजनेचा फॉर्म तुम्हाला जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या ऑफिसमध्ये मिळेल. तेथे जाऊन तुम्हाला विहित नमुन्यात अर्ज भरायचा आहे. आवश्यक कागदपत्रे तुम्हाला अटॅच करून हा अर्ज सबमिट करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख पंधरा जुलै दोन हजार चोवीस असणार आहे. तर ही महत्त्वाची योजना इतरांपर्यंत नक्की शेअर करा आणि ही योजना फक्त जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यापुरतीच मर्यादित आहे.